नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थनगर तळेगाव दाभाडे या ठिकाणी श्रीराम मानस मंडल यांच्याकडून सुंदरकांड गायन व भजन या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. गेल्या दहा वर्षापासून हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी देखील राम दरबार की झाकी हा विशेष कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजन केला गेला. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन या ठिकाणी होते. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे हे उपस्थित होते. त्यांचे नेहमीच मार्गदर्शन आणि सहकार्य या कार्यक्रमासाठी असते. त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी उद्योजक कपिल वलामे, संदीप जोशी, भरत शिरसाट, प्रमोद दुबळे, गणेश देवरे, निलेश पारगे, माजी नगरसेवक सुनील कारंडे तसेच नितीन मराठे हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालक राजेश शर्मा, सदस्य परमेश्वर ठाकूर, अनिल वर्मा, राजेंद्र पांडे, रोशन मिश्रा, हिरालाल दीपेश ब्रजेश, मोनाली कोठावदे व श्रीराम मानस मंडळीचे सर्व सदस्य यांनी यावेळेस कठोर परिश्रम घेतले.
जो है ये तलेगांव की जो है श्री राम मानस मंडली है, जो कि सुंदरकांड पाठ व भजन करती है और पिछले दस सालों से हम लोग ये निरंतर कर रहे हैं. पहले हम तलेगांव में थे, अब लेकिन हम पूरे पुणे में विख्यात हो गए हैं और हमको जो है बहुत ज्यादा बिजी हो गए हैं, लेकिन फिर भी हमारी नौकरी से समय निकाल के हम कर रहे हैं और इतने लोगों को जोड़ पा रहे हैं, सनातन धर्म की ओर सबको जगा रहे हैं. ये निःशुल्क सेवा हमारी तरफ से. जय श्री राम.
और आगे ही हमेशा करते रहेंगे. जय श्री राम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.